आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
डॉक्टर सोनाली मगदूम यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होणार. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टच्या व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांचा वाढदिवस एक फेब्रुवारी रोजी विविध उपक्रमांनी साजरा करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. डॉक्टर सोनाली मगदूम डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्ट, राजश्री फाउंडेशन, शिशु विकास मंडळ अशा विविध संस्थांच्या उपाध्यक्ष आहेत. सर्व शैक्षणिक संस्थांचे I S O मानांकन, N A C C, N B A accreditation करून अभियांत्रिकी महाविद्यालयाला स्वायत्त संस्था दर्जा मिळाला असून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यात आले. सोनाली मगदूम यांचा सिंहाचा वाटा आहे. वाढदिवसाचे औचित्य साधून संस्थेअंतर्गत अभियांत्रिकी महाविद्यालयाने मुकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना फळ वाटप, मुली आणि महिलांसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन व्याख्यान, आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज मोफत आरोग्य शिबिर आणि हळदी कुंकू, डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ डी फार्मसी, बी फार्मसीतर्फे अपंग वसतिगृहात फळ वाटप, नर्सिंग कॉलेजच्या वतीने रक्तदान शिबिर, अनिल उर्फ पिंटू मगदूम फार्मसी कॉलेजच्या वतीने हर्बल गार्डनमध्ये वृक्षारोपण, होमिओपॅथी मेडिकल कॉलेजकडून मोफत आरोग्य शिबिर, जयप्रभा इंग्लिश मीडियम संकुल व ज्युनियर कॉलेज, दीप पब्लिक स्कूल, जय विजय विद्यामंदिर येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर सोनाली मगदूम विविध सामाजिक संस्थांवरही पदाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. सामाजिक कार्यात अग्रेसर राहून त्यांनी शैक्षणिक व वैद्यकीय क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल त्यांना अमेरिकेच्या विद्यापीठाने डिलीट पदवीने गौरविले आहे. जयसिंगपूरच्या नगरसेविका म्हणून अतिशय कुशल कामकाज केले आहे. राजकीय क्षेत्रातही त्या सक्रिय आहेत. भाजप पक्षाच्या हातकणंगले लोकसभा महिला मोर्चाच्या त्या संयोजिका आहेत. प्रदेश महिला सहप्रमुख आहेत. अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र राज्य भाजप जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष, कोल्हापूर ग्रामीणच्या जिल्हा सरचिटणीस आहेत. हातकणंगले विधानसभा प्रभारी आहेत. ॲडव्होकेट डॉक्टर सोनालीताई मगदूम यांचे पती डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांना त्यां यांचा त्यांना सतत पाठिंबा आणि प्रोत्साहन लाभत आहे. संस्थेअंतर्गत कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमुटे, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य doctor S B Patil, adviser doctor U B Deshnavar, नर्सिंगचे प्राचार्य डॉक्टर नदाफ, बी फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर एस एस पाटील, आयुर्वेदिकचे प्राचार्य डॉक्टर बुद्रुक, स्वर्गीय पिंटू मगदूम कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर नटवे, राजश्री फाउंडेशनचे डायरेक्टर प्राध्यापक रायनावर, होमिओपॅथी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुनील बन्ने, जयप्रभा स्कूलचे मुख्याध्यापक राहुल नोकोडकर यांनी सर्व संस्था कर्मचाऱ्यांनी ॲडव्होकेट सोनाली मगदूम यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा दिल्या. डॉक्टर सोनाली मगदूम या पूर्वनियोजित कार्यक्रमासाठी बाहेरगावी जाणार असल्याने आज पूर्वसंध्येला त्यांनी शुभेच्छा स्वीकारल्या.